मोहरम सणानिमित्त आज पंजाब तालीम जमातच्या वतीने सरबत वाटपाचे कार्यक्रम संपन्न. सोलापूर शहरात मोहरम सण मोठ्या उत्साहाने हिंदू मुस्लिम साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने आज यौमे आशुरा दिवशी जमात पंजाब तालीमच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सरबत वाटपाचा उपक्रम उत्साहात राबविण्यात आला. सोलापूर शहरातील विविध भागांमध्ये सरबत वाटप करत मुस्लिम समाजाने सामाजिक सलोखा जपत आपले धार्मिक कार्य पार पाडले. या उपक्रमात सदर जावीद शेख, नायब सदर राजूभाई हुंडेकरी, नौनू दंडोती, नियाज शेख, जाकीर शेख, रियाज शेख, फयाज हुंडेकरी, अस्लम शेख, समीर शेख, एजाज हुंडेकरी, मुजाहिद सय्यद, बब्बू शेख, नवाज हुंडेकरी, मैनू पटेल, नवाज उस्ताद, इम्रान शेख, हैदर शेख, सरजील सय्यद, तौसिफ शेख, इम्रान पटेल आदींचा सक्रिय सहभाग होता. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. धार्मिक सौहार्दाचे प्रतीक म्हणून या उपक्रमाचे उपस्थितांनी व नागरिकांनी स्वागत केले.